Good evening friends आणि सर्व पालक, तसेच ज्यांना बेसिक गणित शिकण्याची इच्छा आहे असे सर्वांचं Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज पुन्हा आपल्यासाठी एक नवीन गणिताची कन्सेप्ट, ती कन्सेप्ट म्हणजे भागाकार ही संकल्पना आज आपण बघणार आहोत. भागाकार काय असतो त्याच्या अगोदर आपल्याला थोडीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न करत आहे. जसं गणितामध्ये चार क्रिया महत्वाच्या असतात, पहिली म्हणजे बेरीज, दुसरी म्हणजे वजाबाकी, तिसरी म्हणजे गुणाकार आणि चौथा म्हणजे भागाकार. मग जसं बेरजेची विरुद्ध क्रिया, बेरजेची विरुद्ध क्रिया ही वजाबाकी असते, लक्षात घ्या बरं का. बेरजेची विरुद्ध क्रिया ही वजाबाकी असते, वजाबाकीची विरुद्ध क्रिया ही बेरीज असते, तसेच गुणाकाराची विरुद्ध क्रिया ही भागाकार असते आणि भागाकाराची विरुद्ध क्रिया ही गुणाकार असते. बघा, लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला जर बेरीज समजायची असेल तर बेरजेचा संबंध हा विरुद्ध क्रियेच्या दृष्टीने वजाबाकीशी असतो, वजाबाकीचा संबंध बेरजेशी असतो, गुणाकाराची उलट क्रिया ही भागाकार असते किंवा भागाकाराची उलट क्रिया ही गुणाकार असते. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे की बेरजेचा वजाबाकीशी जवळचा संबंध आहे, वजाबाकीचा बेरजेशी, गुणाकाराचा भागाकाराशी आणि भागाकाराचा गुणाकाराशी, या चारही क्रिया एकमेकांच्या विरुद्ध क्रिया आहेत. म्हणजे आपल्याला बेरीज करायची असेल तर त्याची विरुद्ध क्रिया वजाबाकी आहे, वजाबाकी करायची असेल तर त्याची विरुद्ध क्रिया बेरीज आहे, गुणाकार असेल तर त्याची विरुद्ध क्रिया भागाकार आहे आणि भागाकार असेल तर त्याची विरुद्ध क्रिया ही गुणाकार आहे. तर या मूलभूत गोष्टी समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर आज आपला टॉपिक आहे भागाकार. तर भागाकाराविषयी माहिती देण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. ते म्हणजे हे भागाकाराचं चिन्ह आहे, बघा लक्षात घ्या, हे भागाकाराचं चिन्ह आहे. हे जे चिन्ह आहे का, हे भागाकाराचं चिन्ह आहे. आता भागाकार म्हणजे काय, लक्षात घ्या बरं का. भागाकार म्हणजे काय? भागाकार म्हणजे वाटा, वाटा, हिस्सा, राईट, भाग, विभाग किंवा समान वाटणी. लक्षात घ्या, समान वाटणी हे सर्व शब्द समानार्थी शब्द आहेत. आता एखाद्या वस्तूचे समान हिस्से करणे, एखाद्या वस्तूचे समान वाटे, विभाग, भाग करणे म्हणजे भागाकार करणे होय. बरोबर आहे की नाही? म्हणजे आपल्याकडे 10 आंबे आहेत, तर त्या 10 आंब्यांची समान वाटणी आपल्याला करायची असेल तर त्या ठिकाणी भागाकाराची क्रिया असते. बरोबर? एखाद्या वर्गामध्ये 30 विद्यार्थी आहेत, तर त्या 30 विद्यार्थ्यांच्या 3 रांगेमध्ये वाटणी करणे म्हणजे प्रत्येक रांगेत 10-10 विद्यार्थी येतील. म्हणजे त्यांचे विभाग पाडणे, भाग पाडणे, हिस्सा पाडणे, वाटा करणे किंवा समान वाटणी करणे, तर याचा अर्थ भागाकार असा होतो. बरोबर? तर भागाकार ही जी काही क्रिया आहे ती गुणाकाराची विरुद्ध क्रिया आहे, हे मी आपल्याला ऑलरेडी सांगितलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात घ्या, भागाकारामध्ये लक्षात घ्या बरं का, भागाकारामध्ये भाजक, भागाकारामध्ये भाजक, भाज्य, भागाकार आणि बाकी हे चार शब्द फार महत्वाचे असतात बरं का. म्हणजे भागाकाराविषयी जर माहिती द्यायची असेल तर ही बेसिक माहिती लक्षात घ्या. भागाकारामध्ये these 4 words are very important. हे चार शब्द फार महत्वाचे असतात. पहिला शब्द म्हणजे भाजक, दुसरा शब्द म्हणजे भाज्य, तिसरा शब्द म्हणजे भागाकार आणि चौथा शब्द म्हणजे बाकी. मग नेमकं भागाकाराच्या उदाहरणामध्ये लक्षात घ्या बरं का, नेमकं भागाकाराच्या उदाहरणामध्ये भाजक कोणाला म्हणतात, भाज्य कोणाला म्हणतात, भागाकार कोणाला म्हणतात आणि बाकी कोणाला म्हणतात हे मी आपल्याला एका उदाहरणावरून समजून देतो आणि त्यानंतर मग भागाकाराची पुढील उदाहरणे आपण समजून घेऊ. लक्षात घ्या की एक उदाहरण आहे की 16 भागिला 8. मी नंबर इंग्रजीमध्ये लिहितोय बरं का, हे 16 वगैरे किंवा इतर प्रकारची जे काही संख्या घेणार आहे का मी ते इंग्लिशमध्ये लिहितो मी. हा, तो 16 भागिला 8 हे उदाहरण आहे बघा. आता बऱ्याच मुलांना कधी कधी बेसिक माहिती नसते की हे चिन्ह कशाचे आहे. आता ज्याप्रमाणे हे बेरजेचं चिन्ह आहे, हे वजाबाकीचं चिन्ह आहे, हे गुणाकाराचे चिन्ह आहे, तर या दोन संख्यांमध्ये हे जे काही चिन्ह दिसत आहे आपल्याला, हे चिन्ह म्हणजे भागाकाराचे चिन्ह आहे, लक्षात घ्या.
म्हणजे आपल्याला चिन्हे जरी ओळखता आली का, तर चिन्हे ओळखता आल्यानंतर आपल्याला समजतं नेमकं गणिताच्या या क्रियेमध्ये कोणती क्रिया करायची आहे. तर या 16 आणि 8 या दोन संख्यांमध्ये हे जे काही तुम्हाला चिन्ह दिसत आहे, हे चिन्ह भागाकाराचं आहे, कारण आपण भागाकार शिकत आहोत. तर बघा, आपल्याला ह्या उदाहरणाची मांडणी कशी करावी लागेल. 16 भागीला 8, लक्षात घ्या बरं का, 16 भागीला 8. मग आता या ठिकाणी हा जो 8 आहे, 8 लक्षात घ्या, हा 8 म्हणजे भाजक, हा 8 काय आहे? भाजक. आणि हा जो 16 आहे का, हा आहे भाज्य. मग आता आपल्याला समजावं त्यासाठी मी लिहून देते बरं का, लक्षात घ्या. भाजक म्हणजे काय? ज्या संख्येने आपण भागतो. भाजक म्हणजे काय? ज्या संख्येने आपण भागतो त्याला भाजक म्हणतात. आणि भाज्य म्हणजे काय? ज्या संख्येला भागतो त्याला भाज्य म्हणतात. आता भागाकार कुणाला म्हणतात आणि बाकी कुणाला म्हणतात ते सांगणार आहे, लक्षात घ्या. आता 8 भागीला 16 हा जर भागाकार करायचा असेल आपल्याला, तर आपल्याला 8चा पाढा यायला पाहिजे. बघा, लक्षात घ्या, 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 सक 48, 8 सक 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 80. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 सक 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 80. मग तुम्ही म्हणणार 8चा पाढा आम्हाला येतो, पण ज्याला 8चा पाढा येत नसेल तर त्याने असं बाजूला साईडला पाढा लिहून घ्यायचा. मग पाढा लिहिल्यानंतर त्याला किंवा तिला भागाकार करणं सोपं होतं, लक्षात घ्या. आपण अगदी बेसिक पासून शिकत आहोत. आता या भागाकारामध्ये भाजक कुणाला म्हणतात हे मी सांगितलेलं आहे, भाज्य कुणाला म्हणतात ते सांगितलेलं आहे. आता मला उर्वरित दोन गोष्टी, दोन कन्सेप्ट क्लिअर करायची आहे. पहिली कन्सेप्ट म्हणजे भागाकार आणि दुसरी म्हणजे बाकी. तर बघा, 8 भागीला 16, मग या 8ने आपल्याला 16ला भागायचंय. मग आपल्याला काय करायचं, 8च्या पाढ्यामध्ये 16 आहे का बघायचे. मग 8 1 8, 8 2 16, बघा 16 आहे, मग इथं वजा 16 करा. आता वजा 16 का करावा? भागाकारामध्ये वजाबाकीची क्रिया पुन्हा पुन्हा असते, लक्षात घ्या. भागाकारामध्ये वजाबाकीची क्रिया पुन्हा पुन्हा असते, गुणाकारामध्ये बेरजेची क्रिया पुन्हा पुन्हा असते, लक्षात घ्या पुन्हा. हा, गुणाकारामध्ये बेरजेची क्रिया पुन्हा पुन्हा असते आणि भागाकारामध्ये वजाबाकीची क्रिया ही पुन्हा पुन्हा असते उत्तर मिळेपर्यंत. ही गोष्ट लक्षात घ्या.
मग आता 8 भागीला 16, मग 8च्या पाड्यामध्ये 16 आहे का आपल्याला बघायचे. मग 8 दुने 16, मग वजा 16, लक्षात घ्या. मग 8 दुने 16, मग हा जो 16 आहे हा 16 8च्या पाड्यामध्ये कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर आहे. कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर आहे. म्हणून इथं 2 लिहायच्या वरती बघा. मग आता 16 वजा 16, 6 मधून 6 गेले 0. समजून घ्या बरं का संकेतराव, एकातून एक गेले 0. मग आता ही वजाबाकी सोडवल्यानंतर जे काही उत्तर आलेलं आहे का खाली, हे आहे बाकी, हे आहे बाकी, लक्षात घ्या. आणि हे वरती जे काही उत्तर आलेलं आहे का, हा आहे भागाकार. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना की भागाकारामध्ये ह्या 4 शब्द फार महत्वाचे आहेत, लक्षात घ्या. पुन्हा रिपीट करतोय, पुन्हा पुन्हा. पहिला शब्द म्हणजे भाजक, ज्याने आपण भागतो. दुसरा शब्द म्हणजे ज्याला भागतो त्याला भाज्य म्हणतात. जे खाली उत्तर येतं त्याला बाकी म्हणतात आणि वरती जे उत्तर येतं त्याला भागाकार म्हणतात. मग आता हा 2 का लिहिला? कारण की हा 16 8च्या पाड्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे म्हणून 2 लिहिला. तिसऱ्या क्रमांकावर असता तर 3 लिहिला असता, चौथ्या क्रमांकावर असता तर 4 लिहिला असता. समजलं का? हे जर बेसिक समजलं नसेल तर पुन्हा आपल्यासाठी दुसरं उदाहरण घेतो. चिंता करू नका, हा, चिंता करू नका. चिंता ना करे सिर्फ चिंतन ही करे, चिंता से ना कोई काम बने. हा, लक्षात घ्या बरं का. दुसरं उदाहरण घेऊ आपण आता. 10 भागीला 5, लक्षात घ्या, 10 भागीला 5, 10 भागीला 5. मग आता याची मांडणी कशी करू आपण बघा. 10 भागीला 5. मग आता 5च्या पाढा तुम्हाला येतो, मला येतो. मग 5च्या पाड्यामध्ये 10 आहे का? आहे ना. 5 आहे का 5, 5 दुने 10, मग वजा 10 लिहा. पण 5च्या पाड्यामध्ये 10 कितव्या क्रमांकावर मिळाला आपल्याला? दुसऱ्या क्रमांकावर. मग इथं वरती 2 लिहायच्या. मग आता यांचं काय करायचं? काय करायचं यांचं? वजाबाकी करायची. शून्यातून 0 गेले 0, एकातून 1 गेले 0. मग खरंच 5 दुने 10 होतात का हे जर बघायचं असेल, हे वरचा जो भागाकार असतो का, भागाकार गुणिले भाजक करा तुम्ही, बरोबर 10 भेटेल. बघा 2 गुणिला 5 बरोबर 10, म्हणजे आपण काढलेलं उत्तर बरोबर आहे असं त्याचा अर्थ आहे. तिसरं उदाहरण घ्या. आता तिसरं उदाहरण आपल्याला घ्यायचं आहे 24 गुणिला 3, 24 सॉरी गुणिला नाही आहे, 24 भागीला 3. तर आता याची भागाकारात मांडणी करू आपण. 24 भागीला 3. मग आता 3च्या पाढा आपल्याला येतो, 3 एक 3च्या पाढ्यामध्ये 24 आहे का आपल्याला बघायचं आहे. 3च्या पाढ्यामध्ये आपल्याला 24 आहे का बघायचं आहे.
3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 सक 18, 3 7 21 आणि 3 8 24. मग वजा 24 करा. मग या 3च्या पाड्यामध्ये 24 कितव्या क्रमांकावर आहे? लक्षात घ्या बरं का, 3च्या पाड्यामध्ये 24 कितव्या क्रमांकावर आहे? तर 8व्या क्रमांकावर आहे. म्हणून इथं वरती भागाकाराच्या इथं 8 लिहा. मग बघा 24 मधून 24 गेले, 4तून 4 गेले 0, 2तून 2 गेले 0. मग खरंच 3 8 24 होतात का हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपण काय करायचं, 3 गुणिला 8, 3 गुणिला 8, 3 8 24, बरोबर आहे की नाही? तिसरं उदाहरण बघू आपण अजून, म्हणजे जेणेकरून तुमची संकल्पना क्लिअर होईल. 28 भागीला 7, तर याची मांडणी कशी करायची बघा. 28 भागीला 7, मग 7च्या पाड्यामध्ये 28 आहे का बघू आपण. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35. पण आता आपण 35 पर्यंत निघून गेलो, मग 28 पेक्षा 35 मोठा आहे की नाही? मग पुन्हा 28 आहे की नाही हे चेक करू आपण. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, मग वजा 28 करा इथं. पण हा 28 7च्या पाड्यामध्ये कोणत्या क्रमांकावर आहे? चौथ्या क्रमांकावर आहे. 7 चौक 28, म्हणून वरती 7 लिहा. मग 8तून 8 गेले 0 आणि 2तून 2 गेले 0. मग पुन्हा जर तुम्हाला 28 बरोबर उत्तर आहे की हे जर बघायचं असेल तर 7, सॉरी इथं 4 लिहायचा, 4 गुणिला 7 करा, 7 चौक 28, उत्तर बरोबर आहे की नाही? पुन्हा बघू काही उदाहरणं. सर्वात महत्वाची गोष्ट, अशा प्रकारचे बेसिक स्वरूपाचे जर भागाकार आपल्याला शिकायचे असतील, शिकण्यापेक्षा जर सोडवायचे असतील, लक्षात घ्या बरं का, अशा प्रकारचे बेसिक प्रकारचे भागाकार जर आपल्याला शिकायचे असतील किंवा सोडवायचे असतील तर कमीत कमी 1 ते 10 पर्यंत पहाडे आपल्याला यायला पाहिजे. 1 ते 10 पर्यंत पहाडे यायला पाहिजे, कारण की पहाड्यांशिवाय बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया समजणार नाही. आणि या चारही क्रियांच्या आधारावर संपूर्ण गणित उभं राहिलेले बघा. पाढे पाठ करा. पाढे पाठ करत असताना चुका होऊ शकतात. कधी आपल्याला पाठ केलेला पाढा आपण विसरू शकतो. माझ्याकडून पण चुका होतात ना. We are not God. बघा, आपली चूक आपल्याला मान्य करता यायला पाहिजे. पण मी जर म्हणेन मी जे बोलतो, मी जे शिकवतो तेच खरं, मी चुकूच शकत नाही, तर माझ्यासारखा मूर्ख किंवा वेडा माणूस कुणी नाही. आपल्याला आपली चूक मान्य करता यायला पाहिजे ना. आपल्याला प्रत्येकाकडून काही ना काही नवीन शिकायला भेटतं बघा, राईट? तर त्या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. तर कमीत कमी अशा प्रकारचे पाढे सोडवण्यासाठी 1 ते 10 पर्यंत पाढे आपले पाठ पाहिजेत. अजून काही उदाहरणे घेऊ बघा.
30 भागीला 6, हे एक उदाहरण घेतलं मी, 30 भागीला 6 याची मांडणी करून घेऊ. बघा 30 भागीला 6. मग आता 6च्या पाड्यामध्ये 30 आहे का बघा, 6 1 6, 6 2 12, सायंत्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 पंचे 30, तर इथं वजा 30 करा. पण हा 30 6च्या पाड्यामध्ये कितव्या क्रमांकावर आहे? पाचव्या क्रमांकावर आहे, म्हणून इथं 5 लिहा. मग बघा शून्यातून शून्य गेले शून्य, तीनातून शून्य गेले शून्य, गुणाकार जर गेला 6 पंचे 30 आलं बरोबर. बघा 6 गुणिला 5 जर केलं तर आपलं उत्तर 30 येतं, लक्षात घ्या. हे असंच उदाहरण लक्षात घ्या, हा हे असंच उदाहरण जर तुम्हाला अशा पद्धतीने सोडवता येत नसेल तर तुम्ही अजून वेगळ्या पद्धतीने सोडवू शकता. कसं? एक उदाहरण बघा, आता हा 24 आहे की नाही, लक्षात घ्या, 24 भागीला 24 भागीला 8, 24 भागीला 8. आता हे उदाहरण अजून वेगळ्या पद्धतीने कसं सोडवू शकतात आपण बघा, लक्षात घ्या, 24 भागीला 8, लक्षात घ्या बरं का, 24 भागीला 8. तर आता डायरेक्ट भाग जातो की नाही, डायरेक्ट भाग जातो ना, 8 त्रिक 24. म्हणजे मला काय म्हणायचे, इथं तुम्हाला पाडा बोलण्याची गरज राहणार नाही. म्हणजे जसं इतर उदाहरण सोडवत असताना मी तुम्हाला 5 1 5, 5 2 10, बे 1 बे, बे 2 4, बे त्रिक 6 असं बोलून दाखवलं की नाही. तर इथं जर डायरेक्ट आपल्याला पाडा पाठ असेल तर डायरेक्ट तुम्ही काय लिहू शकता, 8 त्रिक 24. आपल्याला पाडा पाठ आहे म्हणून तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट उत्तर सांगू शकता, 8 त्रिक 24. मग 8च्या पाडामध्ये 24 कितव्या क्रमांकावर आहे, 3, म्हणून इथं 3 लिहा, सोडवा 0 0, 3 गुणिला 8 केलं तर 24 येतं बरोबर. येते का लक्षात आपलं बरोबर? अजून उदाहरण घेऊ आपण जेणेकरून तुमचा सराव होईल, लक्षात घ्या. Practice makes man perfect. सरावाने माणूस काय होतो, परिपूर्ण होतो. जितका सराव करणार का आपण तितकं आपल्याला शिकायला मिळेल. बघा या भागाकाराचे मी कमीत कमी 2 व्हिडिओ बनवणार आहे, पार्ट 1 आणि पार्ट 2. आज पार्ट 1 बनवू आपण, हा लक्षात घ्या. आता 50 भागीला 5, 50 भागीला 5. मग आता बघा 50 भागीला 5 येतं लक्षात. मग जर तुम्हाला डायरेक्ट माहित असेल 5 10 हो 50, 5 गुणिला 10 केलं तर 5 10 हो 50 तसं मी लिहू शकतात. पण डायरेक्ट 5 10 हो 50 जर तुम्हाला बोलायचं नसेल तर काय करू शकतात बघा, एक एक संख्येला भाग द्या. 5 1 5, 5च्या पाड्यामध्ये 5 आहे ना सुरुवातीला, म्हणून 5 1 5, 5 1 5, बरोबर, 5 1 5. आणि त्याच्यानंतर काय करायचं, 0, हा 0 खाली घ्यायचा बघा, सॉरी 5तून 5 गेले पाचा एक पाच, बरोबर? आणि हा शून्य, आणि हा शून्य खाली घेतला तर तो शून्य कुठे घ्या? वरती घ्या. म्हणजे 5 10 50. बघा लक्षात घ्या, 10 गुणिला 5 केलं किंवा 5 गुणिला 10 केलं तर 50 उत्तर मिळतं आपल्याला. 0 0 करताय का तुम्हाला? खाली शून्य घेतला ना म्हणून वरती पण शून्य घेतला. किंवा तसं करता येत नसेल तर 5 10 50 बी बोलू शकता, तर काही अडचण नाही. अजून एक उदाहरण बघा, 40 भागीला 4. मग तुम्ही 4 1 4 म्हटलं काय आणि 4 10 40 म्हटलं काय, काही अडचण नाही. तर बघा 4 10 40 वजा 4 40 करा इथं, 4 10 40 लिहिलं आपण, 0 4. म्हणजे अशा पद्धतीने कन्फ्यूज न होता आपण उदाहरणही सोडवू शकतो. बघा अजून काही उदाहरणं आपण घेऊ शकतो जेणेकरून आपला सराव होईल. कारण की बऱ्याच मुलांना काय आहे, म्हणजे मला पण अडचण येत होती जेव्हा मी विद्यार्थी होतो. तसं मनुष्य हा शेवटच्या क्षणापर्यंत विद्यार्थी असतो. तर मला सुद्धा 7वी ते 8वी पर्यंत भागाकार करण्यासाठी खूप अडचण येत होती. मला बेरीज येत होती, मला वजाबाकी येत होती, गुणाकार पण चांगल्या पद्धतीने येत होता, पण भागाकाराला अडचण येत होती. तर विद्यार्थी मित्र, जर तुम्ही 10वीला असाल, 9वीला असाल, 12वीला असाल, BA ला असाल, आपल्याला जर ह्या गोष्टी येत नसतील तर आपल्याला चिंता करण्याची काही गरज नाही. हे येत नसेल पण दुसरं तर येत असेल ना आपल्याला. मग जे तुम्हाला येतं ते दुसऱ्याला येत नाही, दुसऱ्याला येत ते तुम्हाला येत नाही. त्यामुळे आपण स्वतःला कमी समजायचं नाही. हा मला या वाक्यातून संदेश द्यायचा आहे. पुढचे एक वाक्य घेऊ आपण, 48 भागीला 6, 48 भागीला 6. मग 6च्या पाड्यामध्ये 48 आहे का असं आपण बघू. तर बघा 6 8 48, 6 8 काय 48. मग आता 48 आहे 6च्या पाड्यामध्ये, पण कितव्या क्रमांकावर आहे? 8व्या क्रमांकावर आहे. मग 8तून 8 गेले 0 आणि 4तून 4 गेले 0. बघा 8 6 48, बरोबर आहे ना? सॉरी, 6 8 48 किंवा 8 6 48. अजून एक उदाहरण घेऊ बघा, 32 भागीला 8, 32 भागीला 8. मग 8च्या पाड्यामध्ये 32 आहे का? आहे ना 8च्या पाड्यामध्ये 32, पण कितव्या क्रमांकावर आहे? चौथ्या क्रमांकावर आहे. बघा तर वजा 32 भागीला 4, 8 चौक 32, 2तून 2 गेले 0, 3तून 3 गेले 0. तर अशा प्रकारे आपण भागाकार करू शकतो किंवा भागाकार शिकू शकतो. भागाकार शिकण्यासाठी आपल्याला सराव करणं फार महत्त्वाचं आहे. जितका सराव आपण करणार तितका आपण भागाकार शिकणार. आणि भागाकार शिकण्यासाठी आपल्याला अशी उदाहरणं सोडवावी लागतील, बरोबर? तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.